मला माहिती आहे का मी आता कुठं आली आहे? मी माझ्या गावाला आली आहे, महाबळेश्वरला. खूप खुश आहे मी. मी Live गेली आहे. हा माझा भाऊ आहे.
हाय.
<laughs> आता हे Live मी टाकणार माझ्या अकाउंटला, मग सगळेजण बघतील.
हा का?
म्हणजे मी महाबळेश्वरला कधी येईल असं झालं होतं. खूप वर्षांनी बघणार होते मी. <laughs> आता आमची बाजारपेठ दाखवते. म्हणजे मी जेव्हा Live जाते ना, तेव्हा मला सगळे विचारतात, तुम्ही कुठं असता, तुम्ही कुठं राहता? मी सांगते महाबळेश्वरला.
हो का? हो, चला.
आता मला सगळेजण म्हणतील, तुम्ही महाबळेश्वरला राहता तर एवढे खुश का झालेत?
<chuckles>
<laughs> ही बघा, ही महाबळेश्वरची बाजारपेठ आहे. सगळं वेगळंच झालंय नाही का?
हम्म, बरं. तुम्ही होता त्यावेळेस भरपूर चांगलं
काहीच नव्हतं. हे ब्लॉक्स तरी कुठं होते? साधा आपला डांबरीकराचा रस्ता होता फक्त.
मस्त होता सर.
हे पोलीस स्टेशन महाबळेश्वरचं. इथं माझी मम्मी होती होमगार्डमध्ये ह्या पोलीस स्टेशनमध्ये. आता दिवस बदलले. आणि छोटा दादा इथं कामाला होता पल्लोडमध्ये.
चल इकडे. झालाय की रस्ता.
झालाय ना?
काम चालू होत आहे.
खूप बदललंय, खूप.
त्यात ते आता हे पण आहे ना, बाईक फेस्टिवल खासगी
अ, ते त्यामुळेच गर्दी होती. केवढ्या बाईक्स आल्या होत्या तिथे.
हा, इंटरनॅशनल बाईक फेस्टिवल आहे, त्यामुळे जास्त.
खूप गर्दी होती. खूप गर्दी होती. संगम गार्मेंट्स. तर इथं हे बनवायला लावलंय अजून, है ना? बनवायला लावलं.
हम्म, आता हे बोलले ना.
राजस्थान. केवढं पुण्याचे रस्ते बघून हे रस्ते खूप छोटे छोटे वाटायला लागलेत.
<chuckles>
<laughs>
जी माणसं दिसत नव्हती ना, ती सगळी दिसायला लागली का गावात.
हा ना, मी तर सगळंच विसरले. हे डांगे.
हम्म.
ठराविक गोष्टी आहेत लक्षात.
हो,
<clears throat> हे काय झालंय? हॉटेल आहे.
कुठलं हो?
हं. ही नादब्रह्मा इडली इकडं पण आली का?
हम्म.
हे तर काय अजून तसंच्या तसंच आहे.
तसंच आहे, ओळखतेस ना?
बापरे. हा.
काय म्हणताय? चला.
हे ती विहीर बघ. येईल का बघता?
तशीच नाही, बंद केली. ते काय वरनं.
ही आमची विहीर, इथं आम्ही पाणी भरायचो या विहिरीमध्ये. किती वर्ष, सतरा वर्ष इथेच काढली होती. या विहिरीत पाणी आम्ही भरायचो. हा हा हा. बघा, इथून पाणी भरायचं आणि घरी घेऊन जायच्या बादल्या, कळशी, हंडा. आता इथं वोटिंग चाललंय म्हणून आम्ही आलोय ऍक्च्युली. बघ केवढी गर्दी आहे वोटिंगसाठी. मी उद्या येणार आहे. Hi Sachin, hi Sachin, hello hello hello. बघा माझं महाबळेश्वर, मी फायनली महाबळेश्वरला आले. येस.